दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
अलिशान कारच्या काळ्या काचाआड दडले होते काय? पोलिसांनाही बसला धक्का. अलिशान वाहनातून गुटख्याची तस्करी करणारा गजाआड, दोघांवर गुन्हा, 11 लाख रुपयांचा ऐवज वाहनासह जप्त. दिंडोरी तालुक्यातील गेल्या अनेक महिन्यापासून वणी व परिसरात गुटख्याची तस्करी करून पोलिसांना गुंगारा देणाऱ्या संशयितांच्या वणी पोलिसांनी मुसक्या आवळल्या. दोन संशयितावर गुन्हा दाखल करून 11 लाख रुपयांचा ऐवज पोलिसांनी जप्त केला. एकास गजाआड टाकण्यात आले आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी: वणी व परिसरात खुलेआम गुटख्याची तस्करी होत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सौ गायत्री जाधव यांना मिळाल्यानंतर वणी सापुतारा रस्त्यावर पोलीस उपनिरीक्षक हेमंत राऊत व पोलीस पथकाने पाळत ठेवली असता धनाई मातेच्या मंदिराजवळ अंबानेर शिवारात MH 46 Z 4390 या क्रमांकाची महिंद्रा SUV हे अलिशान वाहन आले. या वाहनाच्या काचा काळ्या केलेल्या असल्याने आतून काही दिसणार नाही याची खबरदारी घेण्यात आली होती. पोलीस उपनिरीक्षक हेमंत राऊत यांनी चौकशी केली. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे तस्कराने दिली. सदर वाहन पोलीस ठाण्यात आणण्यात आले. त्यात एकूण 20 सफेद रंगाच्या प्लास्टिकच्या गोण्या, त्यापैकी प्रत्येक गोणीमध्ये 22 विमल पान मसाल्याची पाकिटे, किंमत प्रति पॅकेट 198 रुपये, एकूण किंमत 87,120 रुपये. Y brand product, village Kakadkopar, Valsad, जिल्हा गुजरात व एकूण सफेद रंगाच्या दोन प्लॅस्टिकच्या गोण्या, त्यापैकी प्रत्येक प्लास्टिकच्या गोणीत एकूण 10 विमलक तंबाखूचे पाकिटे, त्यामध्ये 11 पुड्या, नेमी प्रॉडक्ट्स, देगाम, वलसाड, राज्य गुजरात असे उत्पादकाचे नाव असून काळ्या रंगाची महिंद्रा कार, किंमत 10 लाख रुपये, एक ओप्पो कंपनीचा मोबाईल, किंमत 10,000 रुपये असा एकूण 11,06,800 रुपयांचा ऐवज जप्त केला. वणी पोलीस यांच्या माहितीनुसार या प्रकरणी मज्जाज खान उर्फ मुज्जू रोशन खान पठाण, रा भगवतीनगर, कसबे वणी व शाहिद अशा दोघा तस्करांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
मजाज खान पठाण उर्फ मुज्जू यास अटक करण्यात आली असून शाहिदचा शोध पोलीस घेत आहेत. या तस्करीचा सखोल तपास केला तर अजून काही नावे निष्पन्न होण्याची शक्यता आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्री गणेश कुटे व वणी पोलीस ठाण्याचे कर्मचारी करत आहेत. दिंडोरी वृत्तांत न्यूज ब्युरो चीफ, वणी.
दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.